सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. माझे नाव श्री जयसिंग मच्छिंद्र पिंपळे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हसोबावाडी, कुसमाडी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आपल्या शिष्यवृत्ती परीक्षा परीक्षेमध्ये काही प्रश्न हे भाषा विषयाअंतर्गत जो परिच्छेद दिलेला असतो किंवा त्यालाच आपण उतारा असे म्हणतो, या विषयाला अनुसरून प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न समाविष्ट केलेले असतात. तर प्रश्नपत्रिकेतील उतारा व त्या उतार्यावरील प्रश्न सोडवण्यासाठी काही ज्या गोष्टी आहेत त्या आपण सुरुवातीला जाणून घेणं आवश्यक आहे. तर यासाठी कोणकोणत्या गोष्टींची पूर्वतयारी आपण केली पाहिजे? तर कुठलाही उतारा प्रश्नपत्रिकेमध्ये जर दिला असेल तर तो उतारा लक्षपूर्वक वाचा. म्हणजेच उतारा वाचन करत असताना सदर उतारा हा कोणत्या विषयावर दिलेला आहे याची एक साधक बाधक कल्पना ही आपल्याला वाचतानाच आली पाहिजे. उतार्यातील जो आशय आहे, त्याचा जो विषय आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. उतार्यातील शब्दांचे अर्थ नीट समजून घेताना वाक्य पुन्हा पुन्हा वाचा. त्यामध्ये काही शब्दार्थ हे आपणास पुन्हा पुन्हा वाचन केल्यानंतर त्याचा अर्थ आपल्या लक्षात येऊ शकतो. अशा उतार्यांमध्ये काही प्रसंग, काही घटनांबद्दलचं वर्णन, तर काही व्यक्तीमध्ये असणारा संवाद, एखाद्या ठिकाणी घडलेली एखादी घटना या प्रकारची माहिती सदर उतार्यांमध्ये दिलेली असते. त्यामागील त्याचा जो कार्यकारण भाव आहे, त्याचा जो परस्पर संबंध आहे, उतार्याच्या विषयाशी संदर्भात आलेले ज्या संपूर्ण विषय आहे तो आपल्याला यामधून समजून घ्यावा लागतो. उतार्यातील माहितीच्या क्रमाने प्रश्नांचे क्रम असतीलच असे नाही. उतार्याच्या खाली आपणास जे प्रश्न दिलेले असतात व त्याचे पर्याय दिलेले असतात, या प्रश्नांचा जो क्रम असतो तो उतारा ज्या पद्धतीनं आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेला आहे त्या पद्धतीनंच ते प्रश्न विचारले असतील असा कुठलाही क्रम या प्रश्नांचा नसतो. उतारा वाचून उत्तरे नोंदविताना चारही पर्याय लक्षपूर्वक वाचा व योग्य पर्याय निवडा. कधीकधी एका प्रश्नाचं उत्तर लिहिताना त्याखाली दिलेले जे पर्याय असतात ते एक, दोन, तीन, चार या पर्यायांपैकी त्यातील कधीकधी एक पर्याय बरोबर असू शकतो. काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये दोन पर्याय बरोबर असून त्याचे परत खाली वरील पर्यायापैकी अ व ब किंवा वरील पर्यायापैकी अ व क अशा प्रकारचेही प्रश्न विचारले जातात. त्या सर्व गोष्टींचा विचार लक्षात घेऊन ते पर्याय निवडताना योग्य पर्यायाचा विचार करा. उत्तराचा पर्याय क्रमांक निवडताना उतार्यातील तेवढाच भाग पुन्हा पुन्हा वाचून अचूक पर्यायाची खात्री करून घ्या. एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना सदर पर्यायामधील ज्या भागामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे तेवढाच भाग पुन्हा एकदा वाचून आपल्या उत्तराची खात्री करा आणि नंतरच तो पर्याय नोंदवा. तर अशा प्रकारे आपणास कुठलाही उतारा व उतार्यावरील प्रश्न सोडवताना या सर्व बाबींची माहिती आपण जाणून घेणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये ज्या प्रकारचे परिच्छेद किंवा उतारे हे आपल्याला काही पर्याय सोडवण्यासाठी दिले जातात त्या पद्धतीचा एक उतारा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर नमुना दाखल घेतलेला जो एक परिच्छेद किंवा उतारा आहे त्या उतार्याचे आपण सुरुवातीला सविस्तर वाचन करून घेऊ. नंतर त्याखाली दिलेले जे प्रश्न आणि त्याचे पर्याय आहेत त्यांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करू. तर आपणास जो उतारा दिला आहे त्याचे वाचन आपण करूया. फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे आणि तो जगातील प्रत्येक देशात खेळला जातो. फुटबॉलचे नियम ब्रिटनमध्ये अठराशे साठमध्ये बनवले गेले. या खेळाचे नियंत्रण करण्याकरता तेव्हा दी फुटबॉल असोसिएशन तयार झाली. हा खरोखर एक सरळ साधा खेळ आहे. यामध्ये अकरा खेळाडूंचे दोन संघ आपल्या विरुद्ध संघाच्या गोलमध्ये चेंडू घालण्याचा प्रयत्न करतात. खेळाडू आपल्या पायांनी अथवा डोक्याने चेंडूचे नियंत्रण करतात, पण त्यांना चेंडूला हाताने अथवा बाहूने स्पर्श करण्याची अनुमती नसते. केवळ गोली तेवढा चेंडूला हात लावू शकतो आणि ते सुद्धा केवळ आपल्या गोलसमोरील पेनल्टीच्या क्षेत्रामध्येच. तर अशा प्रकारे या उतार्याचं वाचन केल्यानंतर आपल्याला एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात आली असेल की दिलेला सदर उतारा हा फुटबॉल या खेळाविषयी माहिती देणार आहे.
साधारणपणे या खेळाविषयी माहिती आपण आता वरील उतार्यामध्ये वाचली आहे. खालील प्रश्न वाचूयात आणि त्याचे दिलेले जे पर्याय आहेत त्यापैकी कोणते पर्याय बरोबर असतील याचा विचार करूया. सर्वप्रथम पहिला प्रश्न आहे, फुटबॉलचे नियम बनवले गेले. पर्याय दिले आहेत. पर्याय क्रमांक एक, प्रेक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी. पर्याय क्रमांक दोन, खेळाचे नियंत्रण करण्यासाठी. पर्याय क्रमांक तीन, त्याला सोपे करण्यासाठी. पर्याय क्रमांक चार, तो लोकप्रिय करण्यासाठी. तर वरील जो उतारा आहे त्या उतार्यामध्ये साधारणपणे जे हा जो फुटबॉल आहे याचे नियम का बनवले गेले आणि ते कोणी बनवले असतील या संदर्भाची माहिती या उतार्यामध्ये आलेली आहे. तर फुटबॉलचे जे नियम आहेत या संदर्भातलं जे एक आपल्याला सूचक असं जे विधान आलेलं आहे ते साधारणपणे या वरील वाक्यांमध्ये आहे की फुटबॉलचे नियम ब्रिटनमध्ये अठराशे साठमध्ये बनवले गेले आणि या खेळाचे नियंत्रण करण्याकरता the football association तयार झाली. म्हणजे the football association ही जी संस्था झाली ती फुटबॉलचे नियंत्रण करण्यासाठी झाली आणि या संस्थेने खेळाचे नियम बनवले. म्हणजेच फुटबॉलचे जे नियम बनवले गेले होते तर ते या खेळाचे नियंत्रण करण्यासाठी या संस्थेने हे नियम बनवले होते. म्हणजेच आपलं जे उत्तर आहे ते साधारणपणे पर्याय क्रमांक जो दोन आहे त्या दोनमध्ये स दिलेला आहे की खेळाचे नियंत्रण करण्यासाठी सदर नियम हे बनवले गेले असावेत. प्रश्न दुसरा आहे, फुटबॉल खेळ खेळला जातो दोन संघांमध्ये. वरील प्रकारचा जो उतार आहे त्या उतार्यामध्ये साधारणपणे या संदर्भामध्ये जे माहिती आपल्याला दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी फुटबॉल हा दोन संघामध्ये खेळला जातो, परंतु किती खेळाडू असतात यामध्ये, तर त्या संदर्भामध्ये त्यांनी उतार्यामध्ये आपल्याला माहिती दिली आहे. पहा, यामध्ये अकरा खेळाडूंचे दोन संघ असतात, अकरा खेळाडूंचे दोन संघ असतात या प्रकारची माहिती त्यांनी या उतार्यामध्ये दिलेली आहे. म्हणजेच फुटबॉल खेळला जातो तो दोन संघामध्ये, परंतु किती खेळाडूंसह खेळला जातो तर तो पर्याय क्रमांक तीनमध्ये दिले त्यांनी, प्रत्येकी अकरा खेळाडूंसह तो खेळला जातो. तर या प्रकारे आपण आता दोन प्रश्न हे या उतार्यातील योग्य पर्यायासह आपण सोडवलेले आहेत. तर पुढे तिसरा प्रश्न दिलेला आहे, खेळाडू चेंडूचे नियंत्रण करतात. आता या संदर्भामध्ये उतार्यामध्ये जे वाक्य आलेलं आहे ते असं आलेले पहा की उतार्याचा जो भाग दोन आहे त्या दोन भागामध्ये सदर प्रश्नाचं उत्तर आहे खेळाडू आपल्या खेळाडू आपल्या पायांनी अथवा डोक्याने चेंडूचे नियंत्रण करतात. या वाक्यामध्ये सदर प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. म्हणजेच खेळाडू चेंडूचे नियंत्रण करतात पायांनी, हातांनी आणि पायांनी, डोक्याने आणि पायांनी, मित्र आणि प्रेक्षक यांच्यासह. तर त्याचा जो पर्याय क्रमांक आहे तीन, त्या तीनमध्ये त्यांनी या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते त्यांनी दिलेलं आहे डोक्यांनी आणि पायांनी. पर्याय क्रमांक तीन, डोक्याने आणि पायाने. तर पुढचा जो प्रश्न आहे तो आपण पाहूया आता. गोली आपल्या हात हाताने चेंडूला स्पर्श करू शकतो. तर या ठिकाणी पर्याय दिले आहेत मैदानात कुठेही, रेफरीसमोर, पेनल्टी क्षेत्राच्या बाहेर का पेनल्टी क्षेत्राच्या आत. तर उतार्यामध्ये या बाबतीमध्ये जे वाक्य आलेलं आहे ते सुरुवातीला आपण पाहून घेऊया. त्यामध्ये उत्तर शोधण्यासाठी त्यांनी या ठिकाणी जो भाग आपल्याला दिलेला आहे तर या ठिकाणी म्हटलं आहे पहा त्यांनी केवळ गोली केवळ गोली तेवढा चेंडूला हात लावू शकतो. गोली तेवढा चेंडूला हात लावू शकतो आणि ते सुद्धा केवळ गोलीसमोर पेनल्टीच्या क्षेत्रामध्येच, म्हणजे तोही हात लावू शकतो ते फक्त पेनल्टीच्या क्षेत्रामध्येच. तर पेनल्टीच्या क्षेत्रामध्ये जो गोली हात लावू शकतो तोही कुठे फक्त तर पेनल्टी क्षेत्राच्या आतमध्ये, म्हणून त्याचा जो पर्याय येतो तो आहे पेनल्टी क्षेत्राच्या आत. यानंतर जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे व्हॉलीबॉल, क्रिकेट, बुद्धिबळ आणि फुटबॉल. साधारणपणे वरील जो उतारा आलेला आहे तो फुटबॉल या खेळाविषयी आलेला आहे, म्हणजे आणि त्यामध्ये इतर कुठल्याही खेळाचा उल्लेख आलेला नाही, म्हणजेच याचं उत्तर हे जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे. आणि उतार्यामध्ये देखील या संदर्भानं वाक्य आलेलं आहे ते आहे की जो हा खेळ आहे फुटबॉल हा जगातील एकदम प्रथम सुरुवातीचं वाक्य पहा, फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे हे प्रथम क्रमांकाचं जे वाक्य आहे या वाक्यामध्येच त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ आहे हे सगळ्यात सुरुवातीचं वाक्य आलेलं आहे. म्हणूनच या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आपण सहज देऊ शकतो की तो खेळ आहे फुटबॉल. तर अशा प्रकारे वरील उतारा आणि त्या उतार्यावरील असणारे हे सर्व पर्याय आणि त्यांची उत्तरं शोधण्याचा आपण वरीलप्रमाणे प्रयत्न केलेला आहे. तरी अशा प्रकारचे उतारे हे आपल्या परीक्षेमध्ये येऊ शकतात आणि त्या उतार्यांचं लक्षपूर्वक वाचन करून आपण सदर उतार्यांतील प्रश्नांची उत्तरे लिहावीत अशी अपेक्षा आहे. तर असो, आपल्याला उतारा आणि उतार्यावरील प्रश्न हा भाग बऱ्या अंशी लक्षात आला असेल. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांचे धन्यवाद.